स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. काँग्रेस नसता राज ठाकरेंच्या मविआतील एंट्रीबाबत शरद पवार भूमिका घेणार. मुंबईतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत मंथन. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीत भाजपची ताकद वाढली. ठाकरेंचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रेंचा भाजपात प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंनाही शह दिल्याची चर्चा. काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही. मुंढवा जमीन प्रकरणावर अजितदादांचं स्पष्टीकरण. याआधी सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काही झालं नसल्याची करून दिली आठवण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो अथवा कोणीही, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणी रोहित पवारांची भूमिका. सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. जमीन घोटाळ्यातील शीतल तेजवानी अद्यापही फरार. तेजवानी देशाबाहेर गेली का? इमिग्रेशन विभागाकडून तपास. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या. मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉट टॅक्सीसाठी एम एम आर डी कडून ड्रोनचा वापर करून सर्वेक्षण, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अशी अवलाद ती सत्तेशिवाय राहू शकत नाही. शिवसेना नेते तानाजी सावंतांची आगपकड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का? सावंतांची विचारणा. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्ले संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजप नेते राहणार उपस्थित. नंदुरबारमध्ये देवगोई घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात. दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू, सतरा जण गंभीर जखमी. सांगलीतील तासगावमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार. विजेत्यांना फॉर्च्युनर, थार आणि ट्रॅक्टर.
कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही.